आणि दिवस उजाडला 29 ऑगस्ट 2023. 29 ऑगस्टला जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली शहागडच्या पैठण फाट्यावरती मराठा आरक्षण जन आक्रोश मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. नेहमीप्रमाणे पाटलांचा व्हॉट्सअप मेसेज 28 तारखेला आदल्या दिवशी आला. पाटलांचा मेसेज होता, आपली गाडी घेऊन, आपल्या गाडीत जेवढे मावळे बसतील तेवढे घेऊन येणे, उद्याचं आंदोलन यशस्वी करायचे. नेहमी बोलवतात पाटील, नेहमी जातो म्हणून निघालो आणि त्या ठिकाणी शहागडच्या पैठण फाट्यावर पोहोचलो तर आश्चर्याचा धक्का बसला. जरांगे पाटील नावाच्या मराठ्याच्या साध्या फाटक्या कपड्यातल्या गोरगरीब मराठ्याच्या वाघानं व्हॉट्सअपला मेसेज टाकला तर लाखो मराठे शहागडला आले आणि जन आक्रोश मेळावा रेकॉर्ड ब्रेक झाला. लाखो मराठ्यांनी शहागडचा पैठण फाटा व्यापला. जरांगे पाटलाच्या आंदोलनातलं सगळ्यात मोठं आंदोलन ते म्हणावं लागेल. आणि त्या दिवशी जी गर्दी जमली, माणसाची नजर पुरत नाही एवढी गर्दी होती. सगळ्या लोकांनी जरांगे पाटलाचं त्या दिवशीचं भाषण ऐकलं. भाषणात जरांगे पाटलांनी भरपूर मुद्दे मांडले, पण दोन वाक्य सगळ्या मराठ्यांच्या काळजामध्ये घर करून गेले. जरांगे पाटलांनी पहिलं वाक्य सांगितलंय की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय मी माघार घेणार नाही, फक्त तुमची सगळ्यांची साथ मला हवी आहे. आणि दुसरं वाक्य मराठ्याच्या वाघानं काढलं की आरक्षण मिळवल्याशिवाय मी घरी जाणार नाही, स्वतःच्या लेकराबाळाचं तोंड पाहणार नाही, कारण मी येतानाच बायकोला सांगून आलोय, आलो तर तुझा आणि गेलो तर समाजाचा, कुंकू पुसून तयार राहा. मराठ्याच्या वाघाच्या या वाक्यानं सगळ्या मराठ्यांनी टाळ्या वाजवल्या. जन आक्रोश मेळावा झाला, सगळे मराठे घरी गेले माझ्या सहित. आणि घरी पोहोचल्यावर मोबाईल उघडला, पाटील घरी पोहोचले असतील असं ऐकलं, पण बघितल्याच्या नंतर लक्षात आलं जरांगे पाटील घरी गेले नाही, कारण भाषणात बोलायचं एक आणि करायचं एक ते पुढाऱ्यांचं असतं. मराठ्याच्या वाघानं सांगितलं माझ्या लेकराबाळाचं तोंड सुद्धा आरक्षण दिल्याशिवाय पाहणार नाही. हा मराठ्यांचा वाघ सराटी अंतरवालीमध्ये जाऊन बसला आणि आमरण उपोषणाला सुरुवात झाली. उपोषणाचा दुसरा दिवस आहे. मध्यरात्री 2 वाजता पोलिसांचा फौज फाटा अंतरवालीत आला. जरांगे पाटलांना विनंती केली, पाटील माघार घ्या, तब्येतीची काळजी घ्या. पाटलांनी सांगितलं आरक्षण मिळाल्याशिवाय मी माघार घेणार नाही. उपोषणाचा दुसरा दिवस गेला, मला असं वाटतं तिसरा दिवस उजाडला आणि तिसऱ्या दिवशी दुपारी 3 वाजेच्या दरम्यान अंबडकडून शहागडकडे सराटी अंतरवालीकडे पोलिसांचा फौज फाटा निघाला.
मराठ्यांचे पोरं जागे झाले, इकडून तिकडे व्हॉट्सअपला फोटो गेले, सराटी अंतरवाली जागृत झाली. सराटी अंतरवालीतले सगळे मावळे त्या ठिकाणी तयार झाले, सज्ज झाले. बातमी कळाली, एवढे पोलीस ज्या अर्थी येत आहेत ना त्या अर्थी काहीतरी पोलिसांकडून जरांगे पाटलांना उचलण्याचा कट रचला जातोय की काय. सगळे सराटी अंतरवालीतले मावळे सज्ज झाले आणि पोलिसांचा फौजफाटा अंतरवालीत पोहोचला. जरांगे पाटलांना उचलणार कळालं. जरांगे पाटलाच्या उपोषणाच्या ठिकाणी थोडस त्या ठिकाणी बाचाबाची झाली आणि जरांगे पाटलाच्या उपोषणाच्या ठिकाणी पोलिसांकडून लाठी हल्ला झाला. जो लाठी हल्ला मराठ्यांच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरामध्ये लिहिला जाईल ना, तो लाठी हल्ला झाला. पण हा लाठी हल्ला लाठी हल्ला म्हणून गाजवला, लाठी हल्ला झाला नाही, गोळीबार त्या जरांगे पाटलाच्या उपोषणाच्या ठिकाणी झाला. आणि पोलिसांनी पाहिलं, छातीत गोळ्या झेलून सुद्धा आंदोलन स्थळावरून जे पळून जात नव्हते, छातीत गोळ्या झेलून सुद्धा ते जरांगे पाटलाची साथ सोडत नव्हते ना, ते मराठ्यांचे तरणे बाण वाहक सराटी अंतरवालीच्या त्या ठिकाणी मंडप होते. पण तिथं एक ऐतिहासिक प्रसंग घडला. शिवचरित्रामध्ये शिवा काशीद नावाचा न्हावी समाजाचा मावळा सिद्धी जोहर नावाच्या दुश्मनाच्या तहाची भोलणी करायला सिद्धी जोहरच्या छावणीत जातो, पण महाराजांचं रूप घेऊन जातो. अगदी तसा प्रसंग घडला. जरांगे पाटलाला उचलणार कळालं, स्टेजवर महिला मंडळ बसलं होतं आणि बायांचं डोकं माणसाच्या पुढचं असतं असं म्हणतात. मग तुम्ही तुमच्या घरच्यावरून अंदाज लावा, आपापल्या घरच्यावरून, आमचं तर आहे. हा, बायांना युक्ती केली, एकीकडे पोलिसांचा लाठी हल्ला चालू आहे आणि दुसरीकडे जरांगे पाटलांना लपवण्याचं काम माता मावल्यानं केलं आणि जरांगे पाटलाच्या स्टेजवरती एक पठ्ठ्या येऊन झोपला, अंगावर भगवी शाल टाकली. त्याचं नाव होतं विजय झांजे. पोलिसांनी अखेर जरांगे पाटलाला उचललं, गाडीत टाकलं, पोलिसांची मोहीम फत्ते झाली. वडीगोद्री फाट्यावर गेले, जरांगे पाटलाला उचललं म्हणजे आंदोलन मोडलं. आणि जरांगे पाटलाच उचलून नेले, आंदोलनात राहील काय? आंदोलन मोडलं, जरांगे पाटलाला उचललं, वडीगोद्री फाट्यावर जाऊन पाहते मनोज जरांगे तर एवढे शांत बसले नसते. अंगावरची शाल काढली आणि ते दाढी बिडी विजय झांजे नावाचा पठ्ठ्या त्याला जेहारी करू लागला. पोलिसांनी पाहिलं, गड्या हे तर मनोज जरांगे नाही दुसरंच आहे. आम्ही पोलिसाला सांगतो, साहेब 350 वर्षापूर्वी शिवछत्रपतींनी या मातीत पेरलेला गनिमी कावा आमच्या माता मावल्याच्या रक्तात ठासून भरलेला आहे. तो गनिमी कावा आमच्या माता मावल्यांनी वापरला आणि मराठ्यांच्या वाघाला उपोषण स्थळापासून कुठं जाऊ दिलं नाही. लाठी हल्ला झाला, आमच्या पोरावर गोळीबार झाला, पोरं गॅलक्सी हॉस्पिटलला गेले, पोरावरती उपचार सुरू झाले. पण लाठी हल्ला केला आंदोलन मोडायला, पण आंदोलन मोडलं नाही, 1000 पटीनं पेटलं. आणि महाराष्ट्रातल्या ज्या मराठ्याला जरांगे पाटील माहित नाही ते सगळे मराठे सराटी अंतरवालीला आले. सरकारला वाटलं आपण करायला गेलो गणपती झाला मारुती.
सरकारला वाटलं यांच्या नादीच लागणं नको. मराठ्यांची तुडुंब गर्दी भरली. गोकुळाष्टमीचा काला करून किरण महाराज मी आंतरवालीला गेलो. वडीगोद्री फाट्यापासून पुढे गेलो. सराटी आंतरवलीपासून 2 किलोमीटर अंतरावर गाडी लावावं लागली, पायी जावं लागलं. पायी निघालो गर्दीतून आणि गर्दीतून जाताना माझ्या डोक्यात एक विचार आला, आपण सराटी आंतरवालीत नाही तर पंढरपुरात आलो की काय असं चित्र दिसत होतं. सराटी आंतरवाली मराठ्यांची पंढरी बनली होती आणि manoj jarange patil मराठ्यांचं दैवत पांडुरंग बनले होते. लाखो मराठ्यांनी सराटी आंतरवालीत गर्दी केली आणि जरांगे पाटलाला पाहायला बारी लागली. देवाचं दर्शन बारीत होतंय, जरांगे पाटलाला नुसती पाहायला बारी. इतिहास घडला. जरांगे पाटलाची चळवळ त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी पेट घेऊ लागली. सगळे मावळे जरांगे पाटलाच्या दिशेने येऊ लागले. जरांगे पाटलाकडे लोकांची गर्दी वाढली. जरांगे पाटलांना लोकांचा पाठिंबा, समर्थन वाढलं. मला असं वाटतं आता ते मध्ये बरंच खंडन पडलं. जरांगे पाटलाचं उपोषण चालू असताना त्या ठिकाणी उपोषण सोडताना जरांगे पाटलाला शब्द दिला, राज्य सरकारकडून शिष्टमंडळ आलं, शब्द दिला आणि जरांगे पाटलांनी उपोषण सोडलं. मला असं वाटतं 17वा दिवस उपोषणाचा होता. उपोषण सुटलं आणि जरांगे पाटलाला दिलेला शब्द सरकारनं न पाळल्यामुळे जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा उपोषण केलं. राज्याचे मुख्यमंत्री पुन्हा एकदा शब्द देऊन उपोषण सोडायला येणार कळलं. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सांगितलं, संध्याकाळी 5 वाजता मी आंतरवालीत येतो. मुख्यमंत्री आंतरवालीकडे निघाले. 4:45 वाजले, 4:45 वाजले आणि 5ला मुख्यमंत्री येणार, सगळे लोक आंतरवालीत वाट पाहतात आणि अचानक बातमी आली, मुख्यमंत्र्यांचा दौरा अचानक रद्द. कसं काय रद्द होतो? त्याचं कारण आम्ही शोधलं, लक्षात आलं, जरांगे पाटलाकडे मुख्यमंत्री येण्याच्या आदल्या दिवशी एक दाढीवाले बाबा, एक दाढी करून आलेले दादा आणि एक मामा, 3 लोकांनी पत्रकार परिषद घेतली. ऐकताय ना? काका, दादा आणि मामा. काका कोण होते? ठाण्याचे दाढीवाले शिंदे काका. दादा कोण होते? दररोज दाढी करणारे बारामतीचे अजित दादा. आणि तिसरे आपले सगळ्या महाराष्ट्राचे लाडके नागपूरचे मामा. या तिघांनी पत्रकार परिषद घेतली आरक्षणासंदर्भात भूमिका मांडायला. आणि सुरू होण्याच्या अगोदरच ठाण्याचे काका म्हटले, आपलं काय बोलून मोकळं व्हायचं आणि निघून जायचं. लगेच मामा म्हटले, यस, लगेच दादा म्हटले, माईक चालू आहे. यांच्या बोलण्याचा 10 सेकंदाचा व्हिडिओ तेवढ्या क्षणी रेकॉर्ड झाला आणि लगेच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात मराठ्यांच्या पोरांच्या मोबाईलमध्ये पोहोचला. 10 सेकंदाच्या रेकॉर्डिंगमुळे मराठ्यांच्या पोरांची एवढी ताकद तयार झाली आणि 10 सेकंदाच्या रेकॉर्डिंगमुळे मराठ्यांच्या पोरांची धमक पाहून आणि मराठ्यांच्या पोरांची दहशत पाहून राज्याच्या मुख्यमंत्र्याला पाय लावून माघारी पळून दौरा रद्द करावा लागला. ही सर्वसामान्य मराठ्यांची ताकद आहे, ते आपल्याला विसरून चालणार नाही. आणि ते बोलले खोटं नाही हो. ते तिघ माणसं एवढे इमानदार आहे, त्यांच्यासारखी इमानदार महाभारतातच सापडायचे नाही. खरंच आहे. ते काय बोलले? बोलून मोकळं व्हायचं, ते बोलूनच मोकळं झाले ना. अरे तुम्ही बोलून मोकळे झाले, सगळे मराठे तुम्हाला लोकसभेला कोलून मोकळे झाले का नाही? इथून पुढे सुद्धा डाव टाकताना विचार करून टाका, कारण तुमच्या सगळ्यावरती डाव टाकणारा वस्ताद सराटी आंतरवालीमध्ये स्टेजवरती बसलेला आहे. त्याचं नाव आहे manojjarange patil. जरांगे पाटलाचं आंदोलन मोडायला वेळ मागितला. त्यांना वाटले मराठे साथ सोडतील, पण मराठ्यांनी साथ सोडली नाही. मग त्यांनी पुढचा पर्याय वापरला की जरांगे पाटील सगळ्या सोबत चालतात, सगळ्या जाती धर्माला घेऊन चालतात, आपण जाती जातीमध्ये विध्वंस पेरू, जाती जातीमध्ये विष पेरू, जाती जातीमध्ये भांडणं लावू. आणि जाती जातीमध्ये भांडणं लावण्याकरता त्यांनी महाराष्ट्रात काही कुत्रे पाठवले. हा, कुत्रे महाराष्ट्रात जरांगे पाटलाच्या.